नमस्कार, मी Sayali Vaze Panse. थंडीची चाहूल लागली आहे. थंडीत बाजरी आवर्जून खातात, त्यामुळे आज आपण करूयात बाजरीची मऊ खिचडी. बाजरीच्या खिचडीसाठी लागणारं साहित्य दाखवते. ही एक वाटी बाजरी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवत ठे भिजत ठेवली होती. त्याच्यात निम्मीच मुगाची डाळ घेतली आहे, ती तीन ते चार तास भिजली तरी चालते. कोथिंबीर, वरून फोडणी घालण्यासाठी बारीक चिरलेला लसूण आणि लाल सुकी मिरची घेतली आहे, मीठ, मिसळण्याचा डबा, तेल. जेवढी बाजरी घेतोय त्याच्यात चौपट पाणी आपण कुकरमध्ये घालणार आहे. आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी कांदा घेतलाय, टोमॅटो, मटार, गाजर चिरून घेतलंय, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, थोडासा गरम मसाला, जिरे, कढीपत्ता आणि साजूक तूप. कुकरमध्ये आपण तेल घेतलंय आणि थोडंसं साजूक तूपही घातलंय. ते चांगलं तापल्यावर आपण त्याच्यात मोहरी घालतोय. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली आहे, त्याच्यात आता आपण जिरं घालूयात. थोडासा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर आपण त्याच्यात क्रमाक्रमाने भाज्या घालणार आहे. आलं लसूण मिरची दोन मिनिटं परतल्यानंतर मी त्याच्यात कढीपत्ता आणि या भाज्या घातल्यात आणि परत एक दोन मिनिटं आपण ते परतून घेऊयात. भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यात ती भिजलेली बाजरी आणि मुगाची डाळ घालणार आहे आणि परत एक दोन मिनिटं आपण परतून घेऊया. बाजरी आणि मुगाची डाळ पण व्यवस्थित परतून झाली आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं तिखट घालूया. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेतोय. बाजरी आणि मुगाची डाळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण बाजरीच्या चौपट यात पाणी घालतोय. इथे मी चार वाट्या पाणी घातलंय कारण आपण एक वाटी बाजरी घेतली होती. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरला एकीकडे खिचडी होतीये तोपर्यंत आपण कढल्यामध्ये थोडंसं तूप घेतोय आणि त्याच्यामध्ये लसूण आणि लाल सुक्या मिरचीची फोडणी करून घेतोय आणि नंतर ती आपण खिचडीवर घालणार आहे.
कुकरच्या चार शिट्ट्या केल्यानंतर खिचडी छान शिजलेली आहे आणि तरीसुद्धा मऊ आणि पातळ आहे. त्यावर आपण ही लसूण आणि लाल मिरचीची फोडणी घालतोय आणि वरनं घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. गरमागरम बाजरीची खिचडी तयार.